ahmednagar शहरात हुक्का पार्लर सर्रासपणे सुरू आहेत. याकडे होतोय पोलिसांचा अक्षम दुर्लक्ष. नगर शहरात कॅफेच्या नावाखाली हुक्का पार्लर सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. नगर शहरात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर हुक्का पार्लर सुरू आहे. मात्र काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी राज्यभरात कुठेही हुक्का पार्लर सुरू राहणार नाही असं म्हटलं होतं. मात्र नगर शहरात मोठ्या प्रमाणात कॅफेच्या नावाखाली हुक्का पार्लर चालू असल्याची माहिती समोर आली आहे. Gulmohar road, Savedi, pipeline road, Tilak road, Maliwada अशा अनेक ठिकाणी कॅफेच्या नावाखाली हुक्का पार्लर सुरू असून त्यांच्यावर कारवाई होत नसल्याचा आरोप नागरिकांमधून होत आहे. तर पाहूयात पुढच्या भागात या कॅफेच्या नावावर चालू असलेला हुक्का पार्लरची खोलपोल. Bureau report, ATV news, Ahilyanagar.